ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठ्या राजकीय दहीहंडी उत्सवांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यातच संपूर्ण राज्यातच नाही तर देशात प्रसिद्ध असलेली शिंदेंच्या शिवसेनेचे माजी आमदार उपनेते रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सव. आणि दहीहंडी उत्सव हा सेलिब्रिटींचा दहीहंडी उत्सव म्हणून सुद्धा ओळखला जातो. आज दिवसभर यंदाही संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटी हजेरी लावणार आहेत. दहीहंडी उत्सवात एकूण 3 दहीहंडी बांधल्या गेल्यात. एक ठाण्यातील गोविंदा पथकांसाठी, दुसरी मुंबईतल्या गोविंदा पथकांसाठी आणि तिसरी मुंबई आणि ठाण्यातील महिला गोविंदा पथकांसाठी. यंदा 9 थरांचा विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकाला 21 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे, तर 9 थर रचणाऱ्या गोविंदा पथकांना 11 लाख रुपयाचं पारितोषिक मिळणार आहे.
आपल्यासोबत निखील बने आहेत. बने, तू इथे आलायस, गोविंदा पथकांचा उत्साह वाढतोय, कसा जोश आणि उत्साह पाहायला मिळतो?
अरे खूप धमाल. मला दहीहंडी उत्सव खरंच खूप आवडतो, कारण यातनं खूप एनर्जी असते आणि आपले सगळे यूथ असतात, त्यामुळे खूप भारी वाटतं. आणि दरवर्षी माझी माणसं पण मंडळ आहे, पण मला कधी जाता येत नाही, कारण असं आपल्या कार्यक्रमांसाठी बाहेर जावं लागतं. पण ही एक एनर्जी दरवेळेला मिळत असते सगळ्यांकडून आणि हीच एनर्जी घेऊन आम्ही कामं करतो आणि त्यामुळे खूप भारी वाटतो. हा सण खूप भारी आहे, एकजुटीचा आहे. त्यामुळे मला फक्त एवढं सांगायचं की थोडी काळजी घेतली पाहिजे आपण हे सगळं करत असताना. एनर्जी असतो, उत्साह असतोच, पण या सगळ्यात आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि इतरांची पण काळजी घेतली पाहिजे. खूप भारी वाटतंय सगळ्यांना. दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
तू इथे कलाकार म्हणून आलेले, कुठली अशी एक दहीहंडीची आठवण आहे की तू पण आपल्या चाळीमध्ये दहीहंडी उत्सवासाठी येतात तेव्हा खूप अशी एक मजा यायची?
हा, म्हणजे आम्ही लहान असताना आमच्या अगदी 2 ते 3 थराची छोटी हंडी, पोरापोरांची हंडी असायची. पण कालांतराने ते आता हळूहळू आमचं एक मोठं मंडळ आणि आमचं एक दहीहंडीचं एक प्रॉपर मंडळ तयार झालंय. तर ते बघून आता खूप भारी वाटतं. लहान असताना 2-2 थर लावायचे आणि आता 7 थर लावतात. सो ह्या आठवणी आहेत आणि ते बघून खूप भारी वाटतं आणि असंच मोठं मंडळ होऊ दे अशी माझी इच्छा आहे. Thank you.
ठाणेकरांना काय शुभेच्छा देशील गोविंदाच्या?
काय नाही, ठाणेकर म्हणजे ठाण्यात नेहमी आलं खूप भारीच वाटतं, कारण एक वेगळी एनर्जी आहे ठाण्यामध्ये आणि ठाण्यात मोठ्या प्रमाणावर हंडी असते, मोठ्या लेवलला हंडी असते. त्यामुळे ठाण्याचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे हंडीचं. त्यामुळे ठाण्यात आल्यानंतर खूप भारी वाटतं. आणि मी स्वतः ठाण्याला कॉलेजला होतो, त्यामुळे मला ठाण्याचा माहोल माहिती आहे की ठाण्यात काय गंमत असते. त्यामुळे ठाण्यात यायला खूप मजा वाटते दरवेळेला. आणि मी मागे 2-3 वर्षापूर्वी पण इथे आलो होतो माझ्या फिल्मच्या प्रमोशनसाठी. त्यामुळे मला खूप भारी वाटतं आता इकडे येऊन.
नक्कीच निखिल बनेने आपल्या आठवणी ज्या आहेत त्या दहीहंडी उत्सवाच्या अगोदरच्या सांगितल्या आहेत. आज दिवसभर अशाच प्रकारचे हास्य जत्रेचे कलाकार असतील, हिंदी मराठी चित्रपटसृष्टीचे कलाकार जे आहेत ते याच गोविंदा उत्सवामध्ये हजेरी लावणार आहेत आणि गोविंदा पथकाचा उत्साह आणि जोश जे आहे ते वाढताना पाहायला मिळणार आहे. Cameraman Satish sir, Nikesh Shardul, Pudhari news, Thane.